नमस्कार मित्रांनो, हा आहे आपल्या महाराष्ट्रातील गाजलेले नेते सिरीजचा चौथा दिवस. आज आपण बोलणार आहोत यशवंतराव चव्हाण यांच्याबद्दल, पहिले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि शेतकरी हिताचे समर्थक. यशवंतराव चव्हाण हे काँग्रेस पक्षाचे नेते होते. त्यांनी शेतकऱ्यांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवल्या, जसे की पाणी पुरवठा, शेती संदर्भातील योजना आणि ग्रामीण विकास प्रकल्प. त्यांनी राज्याच्या विकासासाठी शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक न्याय या क्षेत्रांमध्येही महत्त्वाचे काम केले. लोक त्यांना फक्त नेते म्हणून नाही, तर शेतकरी आणि सामान्य जनतेसाठी खरेपणाने काम करणारे व्यक्तिमत्व म्हणून पाहत. ते नेहमी जनतेच्या समस्या समजून घेऊन त्याच्यावर उपाय शोधत. त्यांच्या कार्यामुळे शेकडो शेतकऱ्यांचे जीवन बदलले आणि त्यांची छाप आजही महाराष्ट्राच्या इतिहासात जिवंत आहे. यशवंतराव चव्हाण हे नेहमी प्रामाणिकपणा आणि जनतेच्या हितासाठी समर्पित असलेले नेता म्हणून आठवले जातात. लोक त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करून प्रेरित झाले आणि त्यांच्या धोरणांची कार्यक्षमता आजही आदर्श मानली जाते. तर मित्रांनो, हा होता यशवंतराव चव्हाण यांचा थोडक्यात परिचय. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला.